श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थीच्या दिवशी काही उपाय केल्याने आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते, तसेच विघ्न दूर होतात. तर गणपती बाप्पाला विघ्नहर्ता देखील म्हणतात. तर गणपती बाप्पाच्या मंत्राचा जप केल्याने आपल्या जीवनातील अनेक समस्या दूर होतात. तर तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करायचे आहेत. हे उपाय केल्याने तुमच्या समस्या, दुःख, दारिद्र्य, विघ्न दूर होतील. तर त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून लाईक आणि शेअर करा. तसेच ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने तुमचे सर्व विघ्न दुःख दूर होतील. तर चला मग जाणून घेऊया की कुठले उपाय तुम्हाला गणेश चतुर्थीच्या दिवशी करायचे आहेत. गणेश चतुर्थीच्या दिवशी आपल्याला हा छोटासा उपाय करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहते. कुटुंबातील आनंद, सुख, समृद्धी यात वाढ व्हावी यासाठी चतुर्थीला विघ्नहर्ता श्री गणेशला मोदकाचा नैवेद्य दाखवावा आणि ओम गण गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असं केल्याने कुटुंबात आनंदी वातावरण राहील, सुखसमृद्धीत वृद्धी होईल, जीवनात प्रगती व्हावी अशी जर मनोकामना असल्यास गणपतीला रोली आणि अक्षतांनी तिलक करावा. यासोबतच तुम्हाला गणपती बाप्पाच्या या मंत्राचा जप करायचा आहे. या मंत्राचा जप केल्याने अनेक समस्या दूर होतात, विघ्न दूर होतात, कामात येणारे अडथळे दूर होतात आणि गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने घरामध्ये सुखसमृद्धी राहते. तर मंत्र असा आहे: वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. या मंत्राचा जप 11 वेळा करायचा आहे. श्री गणेशला शमीचे पाने अर्पण केल्याने तुमची अडकलेली कामं पूर्ण होतात. त्यामुळे वारंवार प्रयत्न करूनही कामं पूर्ण होत नसतील तर गणेश चतुर्थीला बाप्पाला शमीचे पानं अर्पण करा. तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील. विश्वास ठेवून प्रार्थना करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.